विश्व निर्मिले ज्या देवाने त्या देवाला अशक्य असं काहीच नाही. मंडळी, दोन वर्षाचा एक मुलगा काही कारणामुळे मरण पावला आणि मेल्यानंतर त्या मुलाला स्मशानभूमीच्या स्थळी खड्डा खांदून पुरण्यात आलं. परंतु मंडळी, त्या देवाची काय लीला बघा. त्या खड्डा खांदून पुरलेल्या मुलाला दुसऱ्या दिवशी त्या देवानं जिवंत केलं आणि त्या पुरलेल्या मुलाला स्वतः हाताने माती काढून उकरून त्या खड्ड्यामधून बाहेर काढलं. मंडळी, कोण आहे तो नशीबवान मुलगा की ज्याला मरण पावल्यानंतर, मेल्यानंतर सुद्धा देवानं जिवंत केलं? मंडळी, त्यांचं नाव आहे संत गोरा कुंभार. होय मंडळी, संत गोरोबा काका. आणि हेच गोरोबा काका लहान असताना मरण पावलेले होते, ते मेलेले होते. त्यांना खड्डा खांदून एका खड्ड्यामध्ये पुरण्यात आलेलं होतं. परंतु त्यांच्या आई वडिलांनी भगवंताकडे, देवाकडे जाऊन आपलं गाऱ्हाणं मांडलं आणि काय आश्चर्य मंडळी, दुसऱ्या दिवशी देवानं त्यांना जिवंत केलं. मंडळी, हा प्रसंग थोडासा सविस्तरपणे आता बघूया. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा की कशा प्रकारे त्या दोन वर्षाच्या मरण पावलेल्या मुलाला संत गोरोबा काकांना त्या भगवंतानं पुन्हा जिवंत केलं. मंडळी, संत गोरोबा काकांचं गाव म्हणजे तेरगाव, कळंब तालुका आणि धाराशिव जिल्हा. तेरणा नदीच्या काठावरती वसलेलं ते सुंदर असं गाव आणि त्या गावामध्ये राहणारे संत गोरोबा काकांचे आई वडील. वडिलांचं नाव माधव आणि आईचं नाव रुक्मिणी. हे असतानाच महादेवाचे भक्त होते. बघा मंडळी, असतानाच ते महादेवांचे भक्त होते आणि त्याच्यासोबतच अगदी त्यांच्या पाच सहा पिढ्यापासून ते पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती करत होते. घरचं सगळं भक्तिमय वातावरण होतं आणि हा माधव आणि ती रुक्मिणी हे दोघेही त्या ठिकाणी असणाऱ्या महादेवाच्या मंदिरावर ते दररोज जायचे. महाकालेश्वराचं म्हणजे महादेवाचं त्या गावामध्ये एक मंदिर आहे, ते मंदिर अजूनही आहे. त्या ठिकाणी जायचे, मनोभावे त्यांची पूजा करायचे, दर्शन घ्यायचे. परंतु मंडळी, एक गोष्ट अशी होती की त्यांच्या पोटी जन्माला आलेलं मूल हे जास्त काळ जिवंत राहत नव्हतं. साधारणतः एक दोन वर्षानंतरच ते मूल मरून जायचं. मंडळी, त्यांना आठ अपत्य झाली हो. त्यांना आठ मुलं झाली, परंतु एकही मुलगा जिवंत राहिला नाही. मंडळी, एके दिवशी ते त्या महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये गेले, म्हणजेच महादेवांच्या मंदिरामध्ये गेले. देवाची पूजा वगैरे सगळी काही केली आणि देवाला मनापासून हात जोडून विनवणी केली की देवा, आठ अपत्य झाली रे, आठ मुलं झाली, परंतु त्याच्यापैकी एखादं तरी तू ते जिवंत ठेवायला पाहिजे होतं. बघा मंडळी, मूल जिवंत कशासाठी पाहिजे होतं? या धनाचा, या संपत्तीचा वारस म्हणून नव्हे, या प्रॉपर्टीचा, या पैसे अडक्याचा वारस म्हणून नव्हे, तर त्या भगवंताच्या सेवेचा वसा पुढे चालवणारं माझ्या घरामधलं कोणीतरी असावं. त्या देवाची सेवा करायला माझ्या घरामधला माझा वारसाच पुढे चालवणारं कोणीतरी असावं, म्हणून एखादं तरी मूल माझं जिवंत ठेवायला पाहिजे होतं रे देवा.
असं त्यांनी विनवणी केली त्या भगवंताला, महादेवांना. आणि काय आश्चर्य मंडळी, अक्षरशः त्या भक्ताच्या अंतःकरणामधलं चिंतन त्या भगवंतापर्यंत पोहोचलं. त्या भगवंतानं सगळं काही ऐकून घेतलं. आणि मंडळी, हे जे दोघेजण पती पत्नी आहेत, महादेव आणि रुक्मिणी, हे दोघेजण घरी गेले. परंतु मंडळी, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी महादेव आणि पार्वती ह्या स्वतः प्रकट झाल्या आणि त्या रुक्मिणीच्या आणि त्या महादेवच्या घरी गेल्या आणि त्या दोघांना घेतलं आणि ज्या ठिकाणी ते मूल पुरलेलं होतं मंडळी, ते मूल मरण पावल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी ते मूल पुरलेलं होतं त्या ठिकाणी स्मशानभूमीच्या स्थळी ते त्या पती पत्नींना घेऊन गेले. मंडळी, आत्ता सुद्धा आपल्या धर्मामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांचा अंत्यसंस्कार करीत असताना त्यांना अग्नी दिला जात नाही, तर त्यांना खड्डा खणून पुरण्याची प्रथा आहे. आणि ज्या ठिकाणी ती मरण पावलेली लहान मुलं पुरली जातात त्या जागेला गोरा असे म्हणतात. बघा मंडळी, ग्रामीण भागामध्ये एक शिवी प्रचलित आहे. ज्या वयस्कर महिला वगैरे आहेत ती शिवी देतात की तुला घातलं गोऱ्यात. म्हणजे ज्या ठिकाणी ती मुलं, लहान मुलं मेल्यानंतर पुरली जातात त्या जागेला गोरा असं म्हणतात. आणि त्या ठिकाणी भगवान महादेव, पार्वती आणि ते जे मूल आहे त्यांचे आई वडील म्हणजे रुक्मिणी आणि माधव यांना घेऊन देव त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी देवानं उकरायला सुरुवात केली. खाली त्या खड्ड्यामध्ये स्वतः हात घातला आणि ते मरण पावलेलं मूल त्याने हातावरती धरलं. आणि काय आश्चर्य मंडळी, ते पुरलेलं मूल त्या खड्ड्यामधून बाहेर काढल्यानंतर त्या महादेवांच्या नजरा त्या मुलावरती जशी पडली तसं ते मूल जिवंत झालं. भगवान महादेवानी ते जे मूल आहे तर ते मूल त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन केले, त्यांच्या हातामध्ये दिले आणि काही काळाच्या आत भगवान महादेव आणि पार्वती त्या ठिकाणाहून अंतर्धान पावले. म्हणजे मंडळी, ते क्षणार्धामध्ये दिसेनासे झाले. आणि हे जे मूल आहे हे मूल घेऊन त्याचे आईवडील त्याच्या घरी गेले. ते मूल हळूहळू मोठं होत गेलं आणि मंडळी त्या मुलाचं त्यांनी नाव ठेवलं गोरोबा. आणि हेच ते संत गोरोबा. मंडळी, गोरोबा हे नाव त्यांनी कशावरून ठेवलं ही गोष्ट तुमच्या लक्षामध्ये ही स्टोरी ऐकल्यानंतर आली असेल की गोऱ्यामधून त्यांना बाहेर काढलेलं. म्हणजे ज्या ठिकाणी लहान मुलं पुरली जातात, मरण पावलेली मुलं ज्या ठिकाणी पुरली जातात त्याला गोरा असे म्हणतात. आणि त्या गोऱ्यामधून ते मूल बाहेर काढलं, मरण पावलेलं मूल जिवंत केलं देवाने, म्हणून त्या संत गोरोबा काकांचं नाव हे गोरा हे ठेवण्यात आलं. मंडळी, पुढे जाऊन हे गोरोबा मोठे होत गेले आणि ते पंढरीच्या पांडुरंगाची विठ्ठलाची भक्ती करू लागले. ते विठ्ठलाचे निश्चिम भक्त बनले. बघा मंडळी, जगण्याचा जो मार्ग आहे, जगण्याचा तो सरळ मार्ग आहे आणि जीवन जगत असताना भगवंताची सेवा करून त्या भगवंताच्या चरणाजवळ पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो संतांनी आपल्याला सांगितला. आणि हाच मार्ग गोरोबा काकांनीही अखंड जगाला दाखवून दिला. बघा मंडळी, ते मडकी बनवायचे काम करत होते, कारण ते कुंभार समाजामधले होते आणि ते मडकी बनवायला स्वतः विटेवरचा मालक पांडुरंग सुद्धा त्या ठिकाणी गेलेला होता आणि त्या संत गोरोबा काकांना मडकी बनवू लागत होता, हे मात्र सत्य आहे. मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्या समकालीन म्हणजे ते संत गोरोबा काका आणि हे गोरोबा काका हे श्रेष्ठ संत होते, म्हणूनच त्यांना काका असं संबोधलं जातं, गोरोबा काका. आणि मंडळी, ह्या गोरोबा काकांची भक्ती ही भक्ती इतकी कठोर होती की त्या विटेवरच्या मालकाला सुद्धा त्यांच्या घरी काम करायला यावं लागलं. मंडळी, या संत गोरोबा काकांची अजून एक स्टोरी तुम्ही ऐकून असाल की त्या भगवंताच्या भक्तीमध्ये, त्या विठेवरच्या मालकाच्या नामस्मरणामध्ये इतके दंग व्हायचे की देवाचं नामस्मरण करत डोळे झाकून ते चिखल तुडवायचे की जो चिखल ती गाडगी, मडकी किंवा जे काही डेरा आहे, रांजण आहे ते बनवण्यासाठी वापरायचे. परंतु एकदा असंच त्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये इतके दंग होते, खालती चिखल होता आणि त्याचे चिखल तुडवत होते आणि चिखलामध्ये त्यांचं स्वतःचं मूल आलं. ते त्या नामस्मरणामध्ये त्या देवाच्या चरणी इतकं लीन झालेलं होते की ते चिखल तुडवता तुडवता त्यांनी त्या चिखलामध्ये स्वतःचं मूलसुद्धा तुडवलं आणि त्या ठिकाणी ते मूल मरण पावलं. परंतु स्वतः त्या विटेवरच्या मालकाने, स्वतः पांडुरंगाने ते मरण पावलेलं मूल जिवंत केलं. ही सुद्धा स्टोरी त्या गोरोबा काकांची तुम्ही जाणून असालच. <clears throat> तर धन्यवाद मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.